पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य प्रदर्शन अशी ख्याती असलेल्या भीमा कृषी प्रदर्शन यावर्षी सहा ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. मेरी वेदर मैदानावर होणाऱ्या या प्रदर्शनासाठी आढावा बैठक नुकतीच पार पडली. भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांनी या बैठकीत कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
सहा ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या भीमा कृषी प्रदर्शनाची आढावा बैठक खासदार dhananjay mahadik यांच्या कावळा नाका इथल्या कार्यालयात पार पडली. भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांनी या बैठकीत प्रदर्शनाच्या नियोजनाबाबत माहिती दिली. यावेळी कृषी विभागाच्या विविध अधिकाऱ्यांनी प्रदर्शनाबाबत अनेक सूचना केल्या. या प्रदर्शनातील पाळीव जनावरांचा विभाग, पशु आणि पक्षी विभाग, नाविन्यपूर्ण जनावरं, कृषी अवजारं, कृषीपूरक साधनांचे स्टॉल्स, शेतकऱ्यांसाठी कृषीविषयक व्याख्यानं अशा विविध उपक्रमांबाबत या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं काम करावं अशी सूचना mahadik यांनी केली. यावेळी कृषी विभागाचे बसवराज मास्तोळी, जालिंदर पांगरे, अरुण भिंगारदेवे, दीपक देशमुख, दिलीप कांबळे, doctor Sam Ludrick, doctor J P Patil, doctor Ajit Shinde, doctor Sunil Katkar, Sarjerao Dhanawade, Ashok Siddhanirle, Sujit Chavan यांच्यासह विविध अधिकारी आणि कृषी प्रदर्शनाचं नियोजन करणारे विविध मान्यवर उपस्थित होते.